जे इंद्रजीत सावंतसोबत जे एक फोन कॉल झाला, ज्यामध्ये प्रशांत कोरटकर यांचं नाव येत आहे, यामध्ये जे गुन्हा आहे ते कोल्हापूरमध्ये दाखल झालेला आहे. त्या गुन्ह्यामध्ये त्या जे प्रशांत कोरटकर आहे त्यांनी अँटिसिपेटरी बेलसाठी अप्लाय केला होता. त्या अँटिसिपेटरी बेलचे जे ॲप्लिके जे ऑर्डर आहे, कोर्टचं ऑर्डर आहे, त्यामध्ये त्यांना इंटरिम बेल मिळाले मिळालेली आहे, फायनल बेल मिळालेली नाही आहे. आणि त्यामध्ये त्यांनी बेल कंडिशनमध्ये एक पॉईंट नंबर फाईव्हमध्ये असं लिहिलं आहे की त्यांनी त्यांचे जे हँडसेट आहे आणि जे सिम कार्ड आहे, जे त्यांचे ज्या नंबरवरून कॉल आलेला होता त्या नंबरच्या हँडसेट आणि सिम कार्ड ते सायबर पोलीस स्टेशन नागपूरमध्ये जमा करतील, असा कोर्टने निर्देश दिलेला आहे या ते बेल ऑर्डरवर. तर त्या अनुषंगाने जेव्हा ते येणार आहे, जमा करणार आहे, ते आम्ही घेऊ आणि त्यांना जे तपासी अधिकारी आहे त्यांना त्यांच्या ताब्यामध्ये देऊ. आतापर्यंत ते आलेले नाही आहे. आम्ही जे आमची जी टीम आहे सायबर पोलीस स्टेशनची त्यांना आम्ही सांगितलेलं आहे, कारण आम्हाला पण हे ऑर्डर व्हॉट्सॲपवरून मिळालेलं आहे. तर आम्ही त्यांना सांगितलेलं आहे की जेव्हा ते येणार आहे त्यांच्याकडून तुम्ही प्रॉपर तुम्ही पंचनामा करा आणि प्रॉपर पंचासमोर ते जप्ती करा. यामध्ये मी वाचतो, इंग्लिशमध्ये वाचतो कारण इंग्लिशमध्ये आहे. ही म्हणजे जे ॲप्लिकंट आहे Prashant Koratkar is directed to surrender his mobile handset having SIM card number nine seven जे नंबर आहे to the incharge of cyber cell Nagpur within forty eight hours from today, हे लिहिलं आहे, ते स्वतः लिहिलं आहे. नाही, तपासात जे तपासी अधिकारी आहे त्यांच्यासोबत आम्ही बोलले आहे. जे काय त्यांचा रिपोर्ट पाहिजे आम्ही करून देऊ त्यांना, पण सगळे रिपोर्ट्स आणि मोबाईल फायनली त्यांना आम्ही देणार आहे.